नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं saakar Forumमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण मागच्या वेळेस स्वातंत्र्याच्या आधीचे काही प्रयोग बघितले होते, ग्रामीण विकासाचे आणि समुदाय विकासाचे, जे अतिशय महत्त्वाचे होते. आजच्या सिरीजमध्ये आपल्याला बघायचे आहेत ग्रामीण विकासाचे स्वातंत्र्यानंतरचे काही प्रयोग जे रिसेंट काळातले आहेत आणि ते खूप छान एक्झाम्पल आहेत. समुदाय विकास कसा केला जातो, समुदायाच्या मदतीने विकास कसा केला जातो, लोकांचे प्रश्न कसे सोडवले जातात, ज्यावेळेस लोक एकत्र येतात, लोकवर्गणीतून तुम्ही काय काय सगळ्या गोष्टी साध्य करू शकतात, हे सगळं आपल्याला आजच्या या प्रकल्पांमधून बघायचं आहे. हे प्रकल्प कशाशी संबंधित आहे, कधी सुरू झाले, तेवढं फक्त आपल्याला बघायचं आहे आणि याच्याशी संबंधित महत्त्वाच्या व्यक्ती कोणत्या आहेत, कारण एखादा प्रश्न जर आला असा इकडचा ऑड तर तो आपला इथे या ठिकाणी कव्हर झाला पाहिजे, म्हणून आपण हे करतोय, राईट. सो ग्रामीण विकासाचे काही प्रयोग जे भारतात राबवले गेलेत, राबवले जात आहेत, सध्या इथे एक्झिस्टन्समध्ये आहेत. तर सगळ्यात पहिले जो प्रकल्प आहे तो आपल्यासमोर येतो, तो आहे फिरोजाबाद प्रकल्प, जो की दिल्लीजवळ आहे, बरोबर आहे. फिरोजाबाद प्रकल्प जो दिल्लीजवळ आहे, याच्यामध्ये श्री सुधीर घोष यांनी हा प्रकल्प चालू केला होता. आणि या प्रकल्पाचं जे उद्दिष्ट होतं, जे आता निर्वासित असतात, समजा मायग्रेट केलेले लोक आहेत, मायग्रेशन झालेले लोक आहेत, स्थलांतरित लोक आहेत, तर यामध्ये ईशान्यकडील म्हणजे आपल्या नॉर्थ ईस्टर्न भागातील जे रहिवासी आहेत, जे निर्वासित आहे, त्यांच्यासाठी हा प्रकल्प चालू करण्यात आला होता. आणि या प्रकल्पाचं नाव होतं फिरोजाबाद प्रकल्प. काय नाव होतं मित्रांनो? फिरोजाबाद प्रकल्प. लक्षात ठेवा, फिरोजाबाद प्रकल्प आणि श्री सुधीर घोष. फिरोजाबाद कुठे आहे? दिल्लीजवळ. लक्षात ठेवा. कशासाठी केला होता? ईशान्यकडील निर्वासितांसाठी. महत्त्वाच्या फॅक्ट्स आहेत, लक्षात घ्या. त्यानंतर भारत सेवक समाज प्रकल्प, मायापूर मद्रास या ठिकाणी. भारत सेवक समाज हा बेसिकली समाजाधारित, समाजातले जे दुर्लक्षित घटक आहेत त्यांच्यावर काम करण्यासाठी हा प्रकल्प बनवण्यात आला होता, बरोबर आहे. त्यानंतर आदर्श सेवा संघ पोटरी या ठिकाणी हा बनवला कोणी होता? कर्नल चितोळे. भारतीय खेड नावाचे मासिक या कर्नलांनी चालवले होते. कर्नल चितोळे म्हणून होते, त्यांनी आदर्श सेवा संघ पोटरी या ठिकाणी सुरू केला होता, लक्षात घ्या. त्यानंतर समग्र ग्रामीण आरोग्य प्रकल्प जामखेड, जिल्हा नगर या ठिकाणी आहे. डॉक्टर श्री रजनीकांत व सौ मेबल आरोळे, डॉक्टर श्री रजनीकांत व सौ मेबल आरोळे यांनी समग्र ग्रामीण आरोग्य प्रकल्प सुरू केलेला आहे. तर नावावरूनच आपल्याला कळतं हा प्रकल्प कशाशी असेल. ग्रामीण भागातील जे लोक आहेत त्यांच्या आरोग्याशी संबंधित ज्या समस्या असतील त्या निवारण करण्यासाठी, ते मोफत उपलब्ध करून देण्यासाठी त्या प्रकल्पाची सुरुवात करण्यात आली होती. कोणी केली सुरुवात? माननीय डॉक्टर श्री रजनीकांत व सौ मेबल आरोळे यांनी. त्यानंतर राळेगण सिद्धी प्रकल्प आपल्या सगळ्यांना माहिती, नगर जिल्ह्यामध्ये 1975 पासून अण्णा हजारे या प्रकल्पामध्ये काम करतायत. आणि मित्रांनो विश्वास ठेवा, मी स्वतः हा प्रकल्प बघून आलेलो आहे, राईट. या प्रकल्पामध्ये लोकसहभागातून, लोकवर्गणीतून अशा अशा प्रकारच्या गोष्टी केल्या गेलेल्या आहेत. तिथल्या शाळेचं वैशिष्ट्य सांगतो, त्या ठिकाणी जो व्यक्ती 3 वेळा नापास होतो, जो व्यक्ती 3 वेळा नापास होतो त्याला पहिले प्रवेश दिला जातो त्या शाळेमध्ये. करेक्ट आहे. म्हणजे काय की चांगल्या विद्यार्थ्याला तो कोणीही घेईल, पण जो विद्यार्थ्याला ज्या विद्यार्थ्याला समाजाने नाकारले त्यांना शिकवण्याचं काम राळेगण सिद्धीसारख्या ग्रामीण भागामध्ये होतंय. तिथले रस्ते, तिथली वॉटरशेड सिस्टीम, वॉटरशेड मॅनेजमेंट, इतक्या छान त्या गोष्टी होत्या. सगळ्यांनी एकदा हे प्रकल्प नक्की बघावेत अशी मी सगळ्यांना आवर्जून विनंती करेल. तर राळेगण सिद्धी प्रकल्प, अहमदनगर जिल्हा, अण्णा हजारे राईट यांनी हा प्रकल्प सुरू केलेला होता. हिवरे बाजार प्रकल्प जिल्हा नगरमध्येच आहे. 1989 पासून श्री पोपटराव पवार यांनी ह्या प्रकल्पामध्ये लक्ष घातलेलं आहे. मित्रांनो, हिवरे बाजारचं वैशिष्ट्य असं आहे की बऱ्याचशा करोडपती लोकांची जे करोडपती लोक राहतात ते आपल्याला हिवरे बाजारमध्ये बघायला मिळतात या ग्रामपंचायतमध्ये. करेक्ट आहे. आणि हा भाग जो होता हा वॉटर डेफिशियंट म्हणजे ज्या ठिकाणी पाणी नाही असा हा भाग होता. आणि त्या ठिकाणी त्यांनी जे मॉडर्न सायन्स आहे, आधुनिक विज्ञान आहे, त्याचा उपयोग करून पाणी वाचवून, पाणी जिरवून त्यांनी त्या गावाला एकदम म्हणजे त्याचा कायापालट केला. अगदी शहरात त्या सुविधा उपलब्ध होणार नाही त्या सुविधा, त्या प्रकारचं नियोजन त्यांनी त्या गावामध्ये केलेलं आहे. तर हा प्रकल्प अतिशय महत्त्वाचा आहे, हिवरे बाजार प्रकल्प, जिल्हा नगर, श्री पोपटराव पवार. त्यानंतर अलवर प्रकल्प म्हणून किंवा त्याला जोहड प्रकल्प असं पण नाव दिलं जातं. 1995-96 पासून राजेंद्र सिंह यांनी ह्या प्रकल्पामध्ये काम करायला सुरुवात केली. मित्रांनो, अलवर किंवा अलवर हे जे ठिकाण आहे हे राजस्थानमध्ये आहे. अलवर हे ठिकाण कुठे आहे? राजस्थानमध्ये आहे. आणि राजस्थानमध्ये पाणी टंचाई हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता, कारण आपल्याला माहिती आहे की डेझर्ट आहे, वाळवंटी प्रदेश आहे, त्यामुळे पाणी त्या ठिकाणी राहणार नाही. मग पाणी जे आहे ते पाणी वाचवायचं कसं, पाणी अडवायचं कसं, बरोबर आहे. त्याच्यासाठी जोहड बनवायला त्यांनी सुरुवात केली आणि ते पाणी वाचवायला त्यांनी त्या ठिकाणी सुरुवात केलं. डॉक्टर राजेंद्र सिंग यांना वॉटर मॅन ऑफ इंडिया असं पण म्हटलं जातं. काय म्हटलं जातं मित्रांनो? वॉटर मॅन ऑफ इंडिया, लक्षात ठेवा. वॉटर मॅन कोण? डॉक्टर राजेंद्र सिंग. तर हे काही महत्त्वाचे प्रयोग होते ग्रामीण विकासाचे, ते मी तुम्हाला सांगितले. भेटूया मित्रांनो पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद.